बाडे इथं बसलीस का वय?
का रे?
आणि मग तोडा कोणाला आहे तिकडं?
काढूनच राहू द्या, कालच आले जाऊन मी रानामध्ये. म्हणजे मला तिंबा, तुम्ही बसा घरी, मला जाऊ द्या तिकडं रानामध्ये.
गा
तिंबा म्हणजे मला मरणाचं दोन मी एकटीच खाणार आहे ती.
ती माणूस आपल्याला हाणेन की.
कोणचं ते मालक का?
कोणचं माहित नाही का? मालक ते राहणार. हा,
मग मी काय करू? मग मी काल तोडलेला की मग माझ्या माझ्या
आणि त्याचे पैसे घेतलेले.
आता जावं तर लागणार, पैसे घेतले म्हणल्यात त्या बाबाचे.
हा,
माझ्यावरच कर की तू. काल तुझी पात नव्हती का घेतली मी?
मग मी नव्हता काल गेला, आज राहिलेलं तेवढं करून ते माणूस आपल्याला हाणेन की इथं येऊन.
हो नसतंय हानीत.
काय नसतं हाणेन कामात जरा बघा जा.
म्हणते मी ना सांगते, मी सांगते म्हणते त्या माझ्या भावाला सांगा ना, त्याच्याकडूनच घ्या पैसे तुमच्या
हा, आणि काय सांग की तू मार खाऊन का मालका माणसाचं त्या.
कुणाचा. मग मी जरा काल किती केलं, तुझी पात घेतली, माझी पण पात घेतली म्या.
मग मी काय करू मग? चल ना मग तू बी.
मी नाही येत आज.
मी काय एकलाच करीत बसू का?
कर
आणि पैसे घेतलेले आणि तुला ते ह्याला दे ड्रेसला दिलेले.
मायो माय, कोणच्या कधी दिलेस रे मला ड्रेस ड्रेसला पैसे?
आणि त्याशी कोणी आणला होता?
काय खोटं बोलतोस रे?
कुणी आणला त्याशी?
कधी मला दिलास का ड्रेस? कधी हं, दिलास का तरी?
बाजार देशी कुणी आणला होता? अ मग
दीदी तुला दिलास का? मला दिला
बड्डे पुन्हा त्याला राखी दिवशी शंभर रुपये दिले. कुठून आले ते ती?
तीच तीच पन्नास रुपये माझे होते आणि तुझे पन्नास रुपये होते.
हं, कुठून आले मग ती?
कुठून आले? मला मला नव्हतेच का दिले तू?
काय
पन्नास रुपये दिले तर लय नको बोलू.
मग यायचं नाही का तुला?
यावं तर लागन की, कसं नाही यायचं?
मग उरक ना लवकर, चल ना.
मला असंच यायचंय का?
असंच काय लय लवकर फ्रेश बिश हो.
माझा दिमाग हलवून मग तुला नीट सांगायला लागले. काल बदलच केला तर राहणं तर मला तिंबड तिंबड त्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या मरणाचं गरमत आहे तिथं जाऊन.
मग नाही का यायचं?
नाही यायचं करून यावं तर लागन की, कसं नाही यायचं?
मग चल ना मग,
चल पुढे लागे, चल सकाळ सकाळ तिथं काम आहे आपलं.
चल ना, उठ मग, उठ उठ मग लवकर. काय कर, जेवण बिवण करून जायचं या. मी बी नाही जेवण केलं, चल दोघं जेवण करू आपण.
म्हणजे मला म्हणशील की दी वाढाय दी, ही दी, ही दी, ती दी, अशी म्हण.
मग वाढायचं नाही का आता?
वाढायचं नाही का करून? फोन लावतो का कुणी कधी? दे मला तर फोन देतोस का? बोलायला लागलास लगे.
तुला बोलायचं चुकीचं आहे, मग जाऊ देवा, नको देऊ, काय करायचं.
जा.
चल चल लवकर का, नीट सांगितलं ऐकायचं जरा. चल चल.
सकाळ किती खाताय तरी ग- काय नुसती खायची सवय आहे की नाही.